आल्यानंतर मनोज जरांगे पाटील काय जे ते माध्यमांशी संवाद साधतील हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. शिंदे समितीच्या माध्यमातून अनेक गोष्टी सांगण्यात येत आहेत, त्याच पद्धतीने मनोज जरांगे पाटलांच्या माध्यमातून त्या गोष्टींमध्ये काय बाबी दुरुस्त करण्यात याव्या किंवा इतर काही गोष्टी आहेत त्या ज्या आहेत त्या नव्याने घालण्यात याव्या, या संदर्भात जो आहे तो संवाद जो आहे तो सुरू असताना आपल्याला पाहायला मिळतोय.
या ठिकाणी जर बघायला गेलं तर शिंदे समिती आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये बातचीत होताना आपल्याला पाहायला मिळते. नक्कीच शिंदे समिती आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात नेमकं काय बोलणं होतंय हे या ठिकाणी कळू शकत नसलं तरी देखील मनोज जरांगे पाटील यांचे ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांची कुणबी नोंदी काढण्यासाठी शिंदे समितीची स्थापने कर स्थापना करण्यात आली होती आणि त्यानंतर आता ही शिंदे समिती जी आहे ते मनोज जरांगे ज्या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत त्या ठिकाणी येऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेताना ही शिंदे समिती आपल्याला पाहायला मिळते.
खरं पाहिलं तर सरकारच्या माध्यमातून ही समिती जी आहे ती स्थापन केली होती आणि त्याच नंतर कालचा अख्खा दिवस गेला, परंतु आजचा दिवस आपण जर पाहिलं तर सुरू झाल्यानंतर दुपारी साधारणतः आत्ता आपण जर पाहिलं तर ही संपूर्ण जी आहे ती
कव्हरेज डॉट कॉम चॅनलच्या माध्यमातून आपण हे लाईव्ह पाहताय.
भेट झालेली आपल्याला पाहायला मिळते.
तरी देखील कव्हरेज डॉट कॉम चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लाईव्ह अपडेट सर्व आझाद मैदानावरील आपण या कव्हरेज डॉट कॉम चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय. तरी देखील कव्हरेज डॉट कॉम चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. या ठिकाणी आता नेमका या शिंदे समितीमध्ये आणि मनोज जरांगे पाटील यांच्यामध्ये जी बातचीत होती त्या बातचीतीनंतर नेमकं मध्ये निर्णय काय होतो याकडे सकल महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. सर्व लाईव्ह अपडेट मी या ठिकाणी आझाद मैदानावरून तुम्हाला देत राहतोय. तरी देखील कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब केलं नसेल तर कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करून ठेवा. या ठिकाणी चर्चा चालू आहे दोघांत, आवाज जरी येत नसला तरी नेमकं काय चर्चा चालू आहे हेच आपण पाहत आहोत. अनेक कुणबी नोंदी शोधण्याचं काम जे आहे ते या शिंदे समितीनं केलं होतं आणि या शिंदे समितीचे जे अध्यक्ष आहेत ते आता या ठिकाणी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानावर त्यांच्या उपोषणस्थळी येऊन मनोज जरांगे पाटील यांची त्यांनी भेट घेतलेली आहे. नेमकं काय बोलणं होतं हे देखील सांगता येत नसलं तरी देखील हातवारे आपण त्यांचे पाहू शकताय. जरांगे पाटील देखील त्यांना बोलवत आहेत व शिंदे समितीचे अध्यक्ष देखील या दोघांमध्ये चर्चा होताना आपल्याला पाहायला मिळते.
पंकज सर, आमच्या एनडीटीव्हीचा पुढे करा.
खूप गोंधळ होईल मग. जाते जाते.
मॅम, एकच मिनिट थांबा. आदित्य, एकच मिनिट थांब. मला पंकज सर थोडी जागा द्या ना, मी बूम सारखं होतो फक्त माझा.
कुठलं सर?
थांब ना.
या ठिकाणी लाईव्ह आपण या कव्हरेज डॉट कॉम न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपण पाहताय.
आपण थोडी, आदित्य, थोडं बाजूला हो.
तरी देखील कव्हरेज डॉट कॉम या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा.
हात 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 येतोय.
लाईव्ह अपडेट मी या ठिकाणाहून तुम्हाला देतोय.
आपण जर पाहिलं तर थेट मनोज जरांगे पाटील हे शिंदे समितीला झापतायत. वारंवार काही गोष्टी ज्या आहेत त्या सांगण्यात आलेल्या होत्या, परंतु त्याच गोष्टी ज्या आहेत त्या सुधारित करून आणलेल्या नाहीयेत.
नक्की शिंदे समिती आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात काय बोलणं चालू आहे हे देखील समजत नसलं तरी नक्कीच त्यांच्या हातवाऱ्यावरून एक गोष्ट स्पष्ट वाटत आहे की मनोज जरांगे पाटील हे शिंदे समितीला झापताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नेमका हा अहवाल काय म्हणतोय आणि मनोज जरांगे नेमके काय म्हणतायत ह्या संपूर्ण अहवालानंतर हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु सध्या आपण जर पाहिलं तर शिंदे शिंदे समितीला जे आहे ते थेट झापणं झापणं झापलं जात आहे आणि नेमकं आता शिंदे समिती याविषयी नेमकी काय दुरुस्ती करणार का किंवा काय विचार मांडते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
शिंदे समिती नेमकं यावर काय मत व्यक्त करते आणि त्यानंतर काय निर्णय दिला जातो हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सकल महाराष्ट्राचं या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे लक्ष लागलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकताय.
लाईव्ह अपडेट मी या ठिकाणी आझाद मैदानावरून तुम्हाला देतोय. तरी देखील एक विनंती आहे, सर्व लाईव्ह अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या कव्हरेज डॉट कॉम या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑन ठेवा. नक्की आता शिंदे समितीसोबत चर्चा झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील हे मीडियाशी संवाद साधतात का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि लाखोंच्या संख्येने मराठा समाज जो आहे तो मुंबईला घेऊन मनोज जरांगे आता आझाद मैदानावर उपोषण करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. नक्कीच आता शिंदे समिती आणि जरांगे पाटील यांच्यात काय चर्चा होते आणि काय तोडगा निघतोय हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामध्ये बीड जिल्ह्यातील सर्वपक्षीय आमदार देखील यासाठी प्रयत्नशील असताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. संदीप क्षीरसागर, विजयसिंह पंडित, सुरेश धस आणि प्रकाश सोळंके या चारही आमदारांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्या ठिकाणी पाठिंबा देखील दर्शवलेला आहे. या ठिकाणी लाईव्ह अपडेट मी तुम्हाला कव्हरेज डॉट कॉम या चॅनलवरून देतोय. आझाद मैदानावरील ही सर्व दृश्य आहेत. सर्वांना एक विनंती आहे, आपल्या या कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. लाईव्ह अपडेट वेळोवेळी सर्वात अगोदर आपलं कव्हरेज डॉट कॉम चॅनल देत राहतं. कव्हरेज डॉट कॉम हे न्यूज चॅनल सर्वात अगोदर तुम्हाला या ठिकाणाहून लाईव्ह दाखवत आहे. चालू शिंदे समितीची जी आहे ती मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा चालू आहे आणि तीच आम्ही या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय. नक्की काय चर्चा चालू आहे याचा आवाज जरी येत नसला तरी परंतु शिंदे समिती आणि मनोज जरांगे पाटील यांच्यावर यांच्यामध्ये मोठी चर्चा चालू असलेलं असल्याचं देखील दिसतोय. जरांगे पाटील या ठिकाणी शिंदे समितीला झापताना देखील पाहायला मिळत आहेत.
संदीप शिंदे हे शिंदे समितीतर्फे या ठिकाणी आझाद मैदानावर येऊन मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची त्यांनी भेट घेतलेली आहे.
कव्हरेज नाव आडनाव नाही.
या ठिकाणी लाईव्ह अपडेट मी तुम्हाला कव्हरेज डॉट कॉम या न्यूज चॅनलच्या माध्यमातून देतोय. तरी देखील सर्व लाईव्ह अपडेट्स मिळवण्यासाठी कव्हरेज डॉट कॉम या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
त्यामध्ये गॅजेट आहे. बाकीच्या जातींना आरक्षण आहे. काय कर म्हणा. गॅजेट असं सांगतो की मराठवाड्यातल्या मराठवाड्यात कुणबी आहे. वरील सर्व टेक्स्ट हे जरांगे बोलत आहेत. आमच्या पूजेला तसं नसतं, तसं तुमच्या पूजेला नाही.
शुभम, पाच मिनिटं थांबशील जरा प्लीज? थांब थांब, पाच मिनिटं थांब, पाच मिनिटं थांब जरा, मी करतो शिंदेचं कंप्लीट.
सर, थोडं खाली.
काय बोलले? तुम्ही सातबारे बघा, कागदपत्र बघा आणि प्रक्रिया सुरू करा. शिंदेकडून नाव नोंदणीच्या प्रक्रियेला कसं आणि शिंदे यांना उदाहरण दिलं. समजा हे जज आहे आणि त्यांचा मुलगा जज झाला नाही तर त्याला जजचा मुलगा म्हणायचं का का नाही?
हे जे आहे ते कुणबीच्या नोंदणीवरनं आहे. अद्याप ही प्रक्रिया लांबच होत आहे. आपल्यासाठी उपाय पीएचडी आहे.
सगळे पुढे टाकले एकदम, सगळे सगळं टाकले पुढे.
ते या पाच सहा दिवस पळ सुटतील. ऐक, तुम्ही तोपर्यंत टाईप करतो. पण पुढच्या शनिवार रविवारी एकही मराठा महाराष्ट्रात दिसणार नाही, सर्व मुंबईत येतील. कोण पण आहे का? बोल. काय पद्धत झाली का? काय रे मित्रा, कोण आहेस तू? काही माहिती आहे काय चाललंय? काय की मॅनर्स असतात यार. कोण बसलंय समोर काय माहिती आहे तुला?
माझा दाब.
काय ना
थांब थांब, दोन मिनिटं दोन मिनिटं.
कार्यक्रम हो
परत हा.
चर्चेचं एकूण गाडं हे कुणबीच्या नोंदणीवरती अडलं आहे.